सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. खळद गावचे शिवनाना कामथे बेलसर गटातून शिवसेना शिंदे गटकडून उमेदवारीसाठी इच्छुक. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खळद गावचे सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रांमध्ये अग्रेसर असलेले तरुण उद्योजक शिवनाना कामथे यांनी बेलसर गटातून शिवसेना शिंदे गटकडून उमेदवारीची मागणी केली आहे. पुरंदर हवेली मतदारसंघाचे आमदार विजयबापू शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली पुरंदर तालुक्याचा सर्वांगीण विकास होत असताना या विकास प्रक्रियेत सहभागी होऊन जनतेची सेवा करण्याची इच्छा असल्याचे शिवनाना कामथे यांनी सांगितले. गावातील धार्मिक आणि सामाजिक कार्यात नेहमीच पुढाकार घेणारे शिवनाना कामथे यांना शिवसेनेकडून उमेदवारी द्यावी, अशी मागणी खळद पंचक्रोशी, खळद ग्रामस्थ, सरपंच, माजी सरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी ग्रामस्थांनी आमदार विजयबापू शिवतारे यांच्याकडे गावातील तरुणांना राजकारणात संधी द्यावी, असे आवाहनही केलं. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असताना पुरंदर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटाची निवडणूक मोठ्या चुरशीने या तालुक्यात, पुरंदर तालुक्यात होणार आहे. कारण सर्वच पक्षांनी जोरदार मोर्चे बांधणी केलेली आहे. यामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण तयार करण्याची प्रक्रिया निवडणुकीच्या माध्यमातून चालू झालेली आहे. आपल्याबरोबर खळद येथील ग्रामस्थ आहेत. या खळद गावचं वैशिष्ट्य असं आहे की या गावची जी कावड आहे, पंचक्रोशीची कावड, ती मानाची कावड शिखर शिंगणापूर येथे मोठ्या उत्साहात चैत्रीमध्ये जाते आणि एक चांगलं धार्मिक वातावरण तयार होत असताना या कावडीचे एक मानकरी शिवनाना कामठे असतील, सर्वच कामठे परिवारातील तसेच खळदवासी या ठिकाणी आहेत. एक पंचायत समिती पुढे एक चांगला चेहरा, तरुण चेहरा, एज्युकेटेड चेहरा घेऊन समस्त ग्रामस्थ खळद पुढे येत असताना शिवनाना कामठे यांचं पंचायत समितीसाठी एकनाथ गट शिवसेनेतर्फे त्यांची मोर्चे बांधणी चालू आहे आणि कुठेतरी या पक्षातर्फेही तरुण चेहऱ्यांना वाव देण्याचं या तालुक्याचे आमदार विजय बापू शिवतारे यांनी ठरवलेलं असताना एक तरुण चेहरा, एक धार्मिक चेहरा, कुठेतरी व्यावसायिक चेहरा आणि गावासाठी, पंचक्रोशीसाठी किंवा या गटासाठी काम करणारा एक तरुण युवक चेहरा शिवनाना कामठे आपल्याबरोबर आहेत. नाना, काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला समस्त खळद ग्रामस्थांच्या वतीने एक पाठिंबा द्यायचं सत्र चालू आहे, पंचायत समितीला तुम्ही उभे राहणार आहात, तुम्हाला काय वाटतं ते बोला.
बरोबर आहे. मी 15 वर्ष झालं शिवसेनेत एक निष्ठावंत सैनिक, शिवसैनिक म्हणून काम करतोय. सामाजिक कामात आम्ही बरोबर असतोय. कावड असायला आमचा आराध्य दैवत संत तेल्याबतो जे प्रथम मानाची कावड, त्यानिमित्त त्या यात्रेदरम्यान एखतपूर, मुंजवडी, खानवडी, खळद, कुंभारवळण, शिवरी, बेलसर या प्रत्येक कावडीबरोबर आम्ही प्रत्येक वेळी असतोय. त्यांच्या काही अडचणी असतील, काय असतील तरी आम्ही एकत्र बरोबर असतोय. आणि त्यानिमित्ताने जमलेला म्हणजे आतापर्यंत मित्रपरिवार आणि या सगळ्यांचं म्हणणं आलं की एकदा तुम्ही निवडणूक लढवावी. आणि ह्याच्या पाठीमागं ग्रामपंचायतमध्ये पण माझी मिसेस सरपंच म्हणून काम केलं आणि सगळ्यांचा म्हणजे सगळ्या ग्रामस्थांचा असा आग्रह आहे की तुम्ही ही पंचवार्षिक लढवावी. आत्ताच विधानसभेला विजयबापू शिवतारे यांचे विजय मिरवणूक झाली. विजय मिरवणुकीनंतर एक सभा झाली. त्या सभेत पण बापूंनी सांगितलं होतं की जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, गरीब असू द्या, पण येणाऱ्या पंचवार्षिक पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये मोठा कोणताही असो किंवा लहान कोणता असो, पण जे निष्ठावंत कार्यकर्ता आहे त्याला लागणारं सगळं काय मी देतो, पण येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये येणाऱ्या इलेक्शनमध्ये मी निष्ठावंतांना संधी देणार. त्यासाठी आम्ही ह्या सगळ्या मित्र परिवारांनी सांगितलं की आपण उभं राहायचे.
आपल्याबरोबर या गावचे यशस्वी उद्योजक आणि गावच्या विकासामध्ये सतत सहभाग असणारे कैलास कामते आहेत. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात? रोल.
संपूर्ण महाराष्ट्रभर आता सध्या जिल्हा परिषद इलेक्शन आणि पंचायत समितीच्या इलेक्शन याची रणधुमाळी चालू आहे. प्रत्येक उमेदवाराला किंवा प्रत्येक सदस्याला आपण निवडून यावं, आपण जनतेची सेवा करावी असं वाटत असतं. आमच्या गावामध्ये आम्ही 15-20 वर्ष झालं शिवसेनेची सत्ता आहे. माननीय विजयबापू शिवतारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करत आहोत. तरी आमचं या बेलसर माळशिरस गटामध्ये आमचं खळदगाव मोठं आहे आणि ते बऱ्याच दिवसापासून वंचित राहिलेलं आहे उमेदवारीपासून. तरी आम्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद दोन्ही उमेदवारी मागतोय, पण आम्हाला कमीत कमी पंचायत समिती तरी उमेदवारी मिळावी अशी आमची आग्रही भूमिका सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि माजी उपसरपंच सुरेश तात्या रासकर असतील, आत्ताचे सरपंच रोहिणीताई कामथे असतील, त्यांचे पती योगेशदादा असतील, आमचे शिवसेनेचे धाडडीचे संजय बापू असतील, या सर्वांचं आमचं म्हणणं आहे की बाबा आम्हाला कुठंतरी संधी मिळावी.
आपल्याबरोबर खळदगावचे माजी प्रथम नागरिक सुरेश रासकर आहेत. काय वाटतं तुम्हाला या आगामी ज्या निवडणुका होणार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद गट, यामध्ये तुमच्या गावचा एक तरुण चेहरा पुढे येत असताना काय वाटतं तुम्हाला, याच्याविषयी तुम्ही बोला.
आज या ठिकाणी ग्रामपंचायत आपल्या पंचायत समितीचे इलेक्शन जिल्हा परिषदेचे लागलेले आहेत. आमच्या गावचा सर्वांच्या मताने तरुण उमेदवार शिवानाना कामते यांच्या सर्व ग्रामस्थांचे असे म्हणणं आहे की या ठिकाणी शिवानानाला तिकीट दिलं पाहिजे आणि ते 100% तिकीट मिळेल. आणि आमच्या पंचकृषीचा असा इतिहास आहे की ज्या पंचकृषीला ज्यावेळेस तिकीट मिळलं जातं त्या पंचकृषीच्या जोरावर, कावडीच्या शंभू महादेवाच्या जोरावर तो उमेदवार हा विजय होतोच. त्याप्रमाणे सगळ्या गावाचं असं म्हणणं आहे की जर शिवनाना जर उमेदवार झाला तर तो 100% विजय होईल.
याचबरोबर या गावचे प्रथम नागरिक सौ रोहिणी कामथे यांचे पती प्रथम नागरिक योगेश कामथे आपल्याबरोबर आहेत. दादा, तुम्हाला काय वाटतं की ही जी निवडणूक होणार आहे चुरशीची होणार आणि तुमच्या पंचकृषीच्या माध्यमातून एक जे तुम्ही ठरवलेलं गावाचं गावपण जपावं यासाठी वेगवेगळ्या माध्यमात त्या लोकांना कुठंतरी सरपंच, उपसरपंच किंवा त्या प्रवाहात आणण्याचं काम तुमच्या माध्यमातून, तुमच्या संपूर्ण ग्रामस्थांच्या माध्यमातून होत असताना हा जो चेहरा तुमच्या पुढे येतोय पंचायत समिती गटासाठी योग्य आपला नाना शिवनाना कामथे, तुम्हाला काय वाटतं यांच्याबद्दल, ते कुठल्या पद्धतीने लढाई करू शकतील? बोला.
शिवनाना कामथे असं एक व्यक्तिमत्व आहे, सर्वसामान्यांच्या अडीअडचणीला कायम धावून जाणारा माणूस, कुणाचंही कुठलंही काम असलं तरी सर्वात प्रथम जाणारा माणूस आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणारा माणूस अशी त्यांची एक प्रतिमा आहे. त्यानंतर जी आपली शंभू महादेवाची कावड असती त्याची मनोभावी सेवा करणारा, सुरुवातीपासून इथून कावड ज्यापर्यंत निघते त्या तेव्हापासून ती कावड खळदगावात परत येतोपर्यंत त्या कावडीची सगळी सेवा करणारा माणूस म्हणून त्यांची एक चांगली प्रतिमा या ठिकाणी आहे पाच गावामध्ये. आणि या सगळ्या आमच्या गावाने ठरवलं आहे की आता शिवनानाला या ठिकाणी आपण चांगली संधी द्यायची पंचायत समितीसाठी. त्यांना सगळ्या गावामार्फत आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या उमेदवारासाठी इच्छुक आहेत.
नमस्कार, मी संजय कामते. आमच्या खळद गावातर्फे आम्ही शिवानाना कामते यांना उमेदवारी मागत आहे. तर आमच्या उमेदवारी मागण्याचा विचार शिवतर्फे नक्कीच करतील. शिवसेना शिंदे गटातर्फे आम्हाला उमेदवारी पाहिजे आहे. तर आमचं म्हणणं आहे की नाना पहिल्यापासून सर्व माणसात मिळून मिसळून असतो, गोरगरिबांची कामं करतो. कोरोनाचा काळ असेल, कोरोनामध्ये नाना कोरोना योद्धा म्हणून फार चर्चेत आला होता. प्रत्येकाच्या गरीब जरी माणूस असला तरी त्याला गाडीत घेऊन जाणे, दवाखान्यात नीट झाल्यानंतर घरी सोडणे, हे भरपूर त्यांनी कामं केलेले आहे. आणि त्याचं समाजकार्य कायम चालू असतं आणि त्यांची मंडळी मागच्या 45 वर्षात सरपंच होती. त्यांचा राजकीय वारसा घरातूनच आहे. त्यामुळं आम्हाला अशी आशा आहे की बापूंनी आम्हाला तिकीट द्यावं.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण काही खळद ग्रामस्थ आपल्याबरोबर आहेत. कुठेतरी एक नवीन चेहरा, तरुण चेहरा, उद्योजक चेहरा, एक धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारे काम करणारा चेहरा आपल्याबरोबर पंचायत समितीसाठी शिंदे गटातर्फे इच्छुक आहेत. नक्कीच विजय बापू शिवतारे यावर विचार करतील यात शंकाच नाही. तुम्हाला काय वाटतं की तुमच्या गावचा नवीन चेहरा येतोय पुढे, तुम्हाला काय वाटतं?
शिवानाना कामथे यांना संधी द्यावी बापूंनी, आमची एवढीच इच्छा आहे. बापूंनी विधानसभा जिंकल्यानंतर सांगितलं होतं की निष्ठावंत आणि फाटक्यातल्या फाटक्या कार्यकर्त्याला संधी देणार आहे. आमची इच्छा आहे बापूंनी की शिवानानाला संधी द्यावी.
तुमचं नाव काय?
रोहन संजय कामते.
ओके दादा, धन्यवाद. काय वाटतं तुम्हाला आगामी स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या 8 वर्ष झालेले नाहीत, 5 वर्ष झालेले नाहीत आणि तुमचे प्रतिनिधी नसल्यामुळे तुमचे शेतकऱ्यांची कामं अडलेली होती, प्रशासक होता. काय वाटतं आता इलेक्शन होतंय, तुमच्या गावातर्फे नवीन चेहरा दिला जातो, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, नक्कीच शिवनानाच उभं पाहिजे. आमची सगळ्या सर्वांची इच्छा आहे.
अच्छा, ओके. तुम्हाला काय वाटतं? तुमचं नाव का सांगा.
माझं नाव संदेश हनुमंत कामते.
हा,
नानांना संधी भेटावी आमच्या सगळ्या नाही का तरुण म्हणजे नाही का तरुण युवकांची म्हणजे इच्छा आहे.
अच्छा अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
शिवानाना कामते यांना त्यांच्याकडे असणारे संघटित करण्या, युवकांना संघटित करण्याचं जे हे पैलू त्याच्यावर विश्वास ठेवून शिवानाना कामते यांना उमेदवारी द्यावी बापूंनी व त्यांना आम्ही सर्व तरुण त्यांच्या मागे पळून इलेक्शनसाठी लागेल ती मदत करून 100% त्यांचं काम करू ही ग्वाही देतो आम्ही.
ओके, धन्यवाद दादा. तुम्ही या ठिकाणी एक नवीन चेहरा, तरुण चेहरा, काय वाटतं नानांच्या बाबतीत तुम्हाला? बापूंनी नक्की उमेदवारी भेटणार आहे, मला बी माहिती आहे. काय वाटतं तुम्हाला?
त्यांनाच उमेदवारी द्यावं आणि निष्ठावंत शिवसैनिक आहे आणि ते समाज सुधार चांगले.
बर बर बर, समाजासाठी काम करते. ओके, तुम्हाला काय वाटतं?
हॅलो, रमेश कामते बोलतोय की नाना म्हणजे हा लहानपणापासून समाजासाठी झटणारा माणूस आहे आणि युवकांना चांगली दिशा देणारा पोरगा आहे आणि त्यांना संधी मिळावी ही आमच्या ग्रामस्थांच्या तर्फे इच्छा आहे आणि त्यांना मिळावी ही शंभूच्या चरणी आमची इच्छा आहे सगळ्यांची.
ओके, तुम्हाला काय वाटतं? इलेक्शन झालं नाही 5 वर्ष, काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतंय?
आताच्या ज्या इलेक्शनमध्ये तरुणांना संधी द्यावी हा जो सगळ्यांचा गावचा जो हेतू आहे त्याच्यात आमचा शिवानाना कामते सगळ्यात योग्य उमेदवार म्हणून राहील. बापूंनी याची दखल घ्यावी.
ओके, अशा प्रकारे बेलसर, खळद, एखतपूर, मुंजवडी, बेलसर, शिवरी तसेच या संपूर्ण गट, या बेलसर माळशिरस गटातील संपूर्ण गावातील जे काही युवकांचा ओढा आहे नक्कीच शिवसेना शिंदे गटाकडे आहे आणि या गावचे युवा नेतृत्व गावचं कुठेतरी गाव पण सांभाळणारे शिवानाना कामथे पंचायत समितीसाठी इच्छुक आहेत. बघूया आगामी काळामध्ये ज्या घडामोडी घडणार आहेत त्या तालुक्याच्या, पुरंदर तालुक्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा भाग ठरणार आहे. कारण सत्ता कुणाकडे द्यायची आणि त्याच्याबद्दल साध्य काय करायचे हे जनता नक्की ठरवणार आहे. धन्यवाद.